ठिकाणी आपण शूट कराने आधी ना फोटो पण घेऊ. या ठिकाणी म्हणजे पूजा बिजा व्हायला झालं आणि आता आपण सीन सुरुवात करणार आहोत. ट्रायपॉड ना माय बहिणी करणं जांची. <laughs> तर मंडळी, या ठिकाणी सर्व तयार व्हायला जायला कॅमेरा आणि त्यानंतर आपला शॉट वगैरे. ती मला म्हणते बोल म्हणे.
हार मत मानिए, शायद हमारी मेहनत.
पुढचं काय आहे रे? आणि रातना जवळपास 2 वाजे जायला तरी आज आप अजून जेवण करेल नाही. So hey guys, welcome back to my Naveen video. तर मंडळी, आज आपण व्हिडिओला सुरुवात करते म्हणजे केळझरणा डॅम पै, केळझरणा धरण पै सुरुवात करी. आणि आज आपण जाय राय ना ती म्हणजे वणीला. स्पेशली आपला शूट होते ना, मग पूर्ण आपला कॅमेरा सेटअप वगैरे लिहिदा मग आणि ऋतिक जाय राय ना. तर या ठिकाणी मॉर्निंगना वातावरण तुम्ही देखील एकदम सायलेंट वातावरण. तर मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन अस आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसवा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा, व्हिडिओ आवडत लाईक नक्की करजा आणि तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल, जर तुम्हाला नवीन काय पाहिजे होतं तशा कमेंटमध्ये सांगा तर चालेल. मग आता आम्ही थोडाफार फोटोशूट करले जा, कारण की कॅमेरा आणलेला त्यामुळे ना आम्ही फोटो काढले जा. तर गाईज, तुम्ही फोटो देखा, एक नंबर येईल. हे देखले केम देख रहे ना, ये मग देख रहे ना आपण. हां येत ना बरं. तर आता आपण आता मग फोटोशूट करू ऋतिक ना. तर ना कारण कशा कॅमेराना पुरेपूर फायदा लेवाना मेन गाईज, कारण कशा. तर गाईज, आपण हा ना मस्तपैकी नांदोरी मोना आणि या ठिकाणी आपल्याला थोडाफार नाश्ता करा नवं. तर मंडळी, आपला मस्त गरमागरम मिसळपावीला गेलं. तर चला मग आता आपण नाश्ता करले, मग आपण जाऊ पुढला प्रवास. तर गाईज, आपला नाश्ता बिस्टा घ्या आणि बिढार बिढारली आणि आपण आता मस्तपैकी निघणार आयो. तर आपण ही लागाव मस्तपैकी वणी मंडळी आणि आपल्याला या साईडला जाणं अंग वणी गाव प्रांत. गाईज, आपण आता पाय पाय चाली राही ना देखील या सर्व बिडार कॅमेरा आणि बॅग, ट्रायपॉड, त्यानंतर अजून एक बॅग. तर अशा एक लोच आहे ना, आम्ही डायरेक्ट सर्व वणींवर आम्ही 5 ते 6 किलोमीटर मोरीला गेलो होतो. आणि काय होय ना की आमना पेट्रोल सरी घ्या, आम्हाला ना एवढा गोष्टीचा मग्न होय गेला ना, तर आम्हाला पेट्रोल टाकायचं ध्यान नाही होते. तर अशी गोष्ट होय नी. तर आता गाडी मागं ही राही नी, ऋतिक आणि राही ना. तर गाईज, आपण फायनली गेलो होतो. आता पेट्रोल टाक जा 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 आपण. तर आपण खोरी फाटा हॉटेलला गेलो होतो मंडळी आणि आपल्याला ठईच जवळपास आपला मंजिल राहिलं तर गाईज, आपण वणी सापुतारा रोड सोडी दिला आणि तर करंजखेडकडे जाई राहिना. मस्त वाटतं, 2 किलोमीटर. आवाज ते उन्हाल तुला आवाज. तर गाईज, देखा ना आता येईल का तो. हाय.
अरे मोकर हॉर्न वाजू राहिला मी तुम्हाला.
कुठनं?
तिथून रस्ता
तर गाईज, आम्ही यू टर्न मारा आपी तंग इजून अशा तंग करंजखेड गाव मग जाई राहिला, पण गाव म्हणे जा ना बा. तर चालेल ना, यू टर्न मारीन आपण परत चालणार हायवेकडं. तर आपण मित्राशी घरून आणि मस्तपैकी आपला जवळा स्टँड वगैरे लिहिली जात, कॅमेरा, बॅग आणि सर्व लिसनी. आता आपण ज्या ठिकाणी आपला शूट त्या लोकेशन ठिकाण जाय राही ना, तर कंटिन्यू लागी राहा. तर आपण ज्या ठिकाणी आपला शूट गाईज त्या ठिकाणी आपण इला गेलो जा. तर गाईज, आम्ही राहना मस्तपैकी सेटअप कराय ना आता.
अरे सेटअप करू राहिला, लाव ना. अशी साधी सिंपल साडी.
आणि आपला पहिला सीन होणार तो म्हणजे की टोमॅटो खुडताना सीन आपला या ठिकाणी.
ते बी नाही सांगितलं तर.
स्क्रिप्ट वगैरे सर्व रेडी व. तर गाईज, हे आपलं ऑफिशियल फिल्म स्क्रिप्ट्स. तर मंडळी, या ठिकाणी आपण शूट करायला आधी ना मस्तपैकी सांगतात तशा पूजा वगैरे करून घेऊ.
मोबाईल पाडशी. फोटो काढेल ना तो.
सगळ्या करून घे, करून.
फोटो बी घे.
फोटो पण घेऊ.
बरं राहू दे सर, ते BTS type येऊन जाईल ना त्याच्या ब्लॉगमध्ये.
एक काढून घे.
हे खाल्लं हा दे लावून.
नंतर काढायचंही ध्यान राहू दे नाही ते.
नाही आणली वाटतं. थांब, मी इथून सांगत.
या ठिकाणी म्हणजे पूजा बिजा हे झालं आणि आता आपण सीन सुरुवात करणार आहोत.
तू पाण्याचं कर ना बाजूला, आता खुडायचं जायचं. थोडं नाही का असं हसरा चेहरा नको ठेवू. रडू बी नको.
म्हणजे
दे ना उचलून दे.
तर आता फवाराना मस्तपैकी शीन टोमॅटो सॉर फवारा मारताना मस्तपैकी फवारा व तेनामुळे मग ना आता फवारा मारू मग स्क्रिप्ट मास्तर तंग व.
तर आपला शूट आज ना थोडा वय जाईल, नाईटला शूट, त्यामुळे मग आपण कॅमेरा, बॅग्स, ट्रायपॉड वगैरे सर्व आपण अठ आपण ठेवणार होतं. आणि आपाला जावानं होते म्हणजे उद्या मार्केटमध्ये शूट, त्यामुळे मग ना मार्केटमध्ये जावाना देखासाठी कशी काय वातावरण ती. तर चालेल. तर गाईज, ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व देखायला भेटणार, बरोबर का नाही?
आम्हाला दाखव.
पहिला तर तुम्हाला लिहिदा आपला कॅमेरामॅन, डायरेक्टर सर्व तोच आणि आपला ऋतिक आणि देख रे. आपला सर्व स्क्रिप्ट वगैरे सांगणार आहे. तर आपला अजून एक पंटरीला गेला गाईज.
कॉल करणार होतो पण म्हटलं जाऊ दे.
तर गाईज, हस्ते अटला जो टोमॅटोना मार्केट स्पेशली टोमॅटोसाठी व या ठिकाणी आपल्याला उद्याना शूट व. तर देखील स्पेशली टोमॅटो व. तर आपण मार्केट जागडं थांबेलच गाईज खोरी फाटा प आणि आपण या ठिकाणी काहीतरी घेऊ. त्यात लागत थोडा.
त्याच्यात मिक्स केलंय. चिकन राईस मध्ये पण अंडा राईस, अंडा मिक्स आहे. एकदम स्टार्टिंगला अंडा टाकायला.
हां हां हां
काय नाही.
काय प्रॉब्लेम नाही जास्त, चालेल.
ऑमलेट बघ.
तर गाईज ऑमलेट. तर संध्याकाळना टाईम मंडळी आणि आपण याच ठिकाणी हॉटेल मामाश्री चायनीज कॉर्नर, तर या ठिकाणी आपण नाश्ता वगैरे करणार आणि आता जाहीर आहे ना
रात्रीचं जेवण.
रात्रीचं बजेट. तर चालेल, आमच्या गाड्या काढल्या गेल्या, आता आम्ही बसतो. स्क्रिप्ट पाठ करायला तोपर्यंत आपला सर्व लाईटना सेटअप ना आपला चालू होता लाईट काढासाठी, कारण की या ठिकाणी पोट्रा लाईट वगैरे सर्व. त्यानंतर आपला कॅमेरा, स्क्रिप्ट, त्यानंतर बटन पाठ भर आली लाईट.
हा, आली आली.
तर आता आपण फायनली जोडी राही ना. हां, तर गाईज देखील या मेहनतला फळ ना काही का होत नाही. तर मंडळी मानाना स्क्रिप्ट वाचाना चाली राही ना, कारण कसे आपला रवीना किरदार व आणि या ठिकाणी सेटअप वगैरे चालू. तर चालेल, बाकीनं वाचाय घ्यात आपला जेवढा तेवढा डायलॉग वगैरे आपण पाठ कर राही ना, म्हणजे जेणेकरून तर सांगता येईल. बाकीना बी धरलं आहे अजून सेटअप वाजना आमना आटला सेटअप. मंडळी ब्लॉग बराच मोठा होईल, समायले जा, कारण की अस तशा ब्लॉग मग त्यामुळे मग, कारण की मेहनत तुम्ही देखा रात दिवस एक कर टाक दिदी. नाशिकने एक जण अजून मागा लिहिदा.
हे दाखव म्हणजे.
तर काय जवळ आज नाशीन.
Flash flash flash.
तर हो आज नाशीन.
देखील या.
फवारा तर कसा होता?
फवारा परत. मंडळी, मंडळ स्क्रिप्ट वाची आणि पाठ कराय ना आणि समरत ना जास्त हाईट जाई राहिनी कॅमेराने अँगलनी, कारण की डाऊन शॉट आहे ना, त्यामुळे मग ना देखील डाऊन म्हणजे खाल थोडाफार खालच राहिला पाहिजे कॅमेरा, त्यामुळे मेहनत चालू राहिनी.
कोणती क्लिप कुठं लावणार? नाही रे. अरे पण मला एक कोण राहिला त्या वाता
ट्रायपॉड ना माय बहिणी करणं जांची. <laughs>
असा होता.
वरती वरती असेल रे, वरती थोडी ना.
तर गाईज, आम्ही ना मेहनत जबरदस्त चालू राहिनी या ठिकाणी. आणि आता जो मेन लोकेशन आहे ना, आता धुनी ना म्हणजे शेगडा ना, तर आता सुरुवात कर दिली आम्ही. तर गौऱ्या लागतील अजून ना रे.
गौरी गौरी लागेल ना रे. गौरी नाही, दूर हे मांग दूर करायचं आहे आपल्याला.
तर तो तर मस्त तर मंडळी, या ठिकाणी सर्व तयार व्हाय जायला कॅमेरा आणि त्यानंतर आपला शॉट वगैरे आणि त्यानंतर
माईकचा नाही का शेवटचा तोच करायचा, वरचा नाही करायचा पाहिजे तो.
देखासाठी बेल. तर चालेल मग, एक्सपिरियन्स वेगळाच राहणार आहे.
ते आज राहत काय आपण मग करी घ्या काम राहायचं.
हे ना 10 रुपये तो केला समज तुझं पैसे होतो आप.
हाय, रेकॉर्डिंग चालू करू इथं.
हा, ओके, स्टार्ट.
आज दिन भर आप बहुत खामोश रहे, क्या भाव मिले टमाटर के?
200 रुपये.
200 रुपये.
ओके. तिचा डायलॉग.
ती मला म्हणते बोल म्हणे, हार मत मानिए.
रोलिंग.
हार मत मानिए, शायद हमारी मेहनत में ही कोई कमी रह गई होगी या फिर.
आपण घ्यायचंय ना.
हा.
पुढचं काय आहे रे? ते मंडी तक हमारा माल कचरा आहे तसे ना.
हा. शेवट अजून 2 तास तुम्ही जेवण करा.
तुम्ही जेवण करून घ्या. तर मंडळी, आपलं शॉर्टत ना फायनल वय जायलत आणि रातना जवळपास 2 वाजी जायलत, तरी आज आपली अजून जेवण करेल नाही. देखील या फायनली जमतेम करी आपला शॉट रेडी व्हायलत. तर चालेल मग, अशी मेहनत जबरदस्त म्हणजे ना सांगता तशा. तर चालेल असं हो. आता आज ना व्हिडिओ काय रे ऋतिक? तर सर्वशी मेहनत जबरदस्त आजने. तर चालेल मग. तर मंडळी हो, आता आज ना व्हिडिओ कशी वाटणार, आवडणार तर लाईक करजा. अशाच व्हिडिओ देखासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करजा. भेटू मग नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत काळजीला take care, bye bye, good night.